नमस्कार, आपण पाहतात युग बदल न्यूज मराठी. अकोल्यात महासंस्कृती महोत्सवाचा उत्साहात शुभारंभ. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक समृद्धीचे दर्शन, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील. दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राची भूमी सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध असून येथील वैविध्य, कला, बोली, संगीत यांचे दर्शन महासंस्कृती महोत्सवातून घडेल असा विश्वास महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज महोत्सवाच्या शुभारंभ प्रसंगी व्यक्त केला. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग व अकोला जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे लाल बहादूर शास्त्री स्टेडियम येथे आयोजित पाच दिवसांच्या महासंस्कृती महोत्सवाची नामवंत गायकांचे सादरीकरण, अकोलेकरांचा उत्साह आणि जल्लोषात सुरुवात झाली. पालकमंत्री विखे पाटील यांच्या हस्ते महोत्सवाचा ऑनलाईन शुभारंभ झाला. आमदार वसंत खंडेलवाल, आमदार अमोल मिटकरी, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह आदी उपस्थित व्यासपीठावर उपस्थित होते. पालकमंत्री श्री विखे पाटील म्हणाले की महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा मोठा आहे. येथील गौरवशाली इतिहास, पर्यटन स्थळे, कलावैभव, खाद्य संस्कृती यांची जोपासना करण्यासाठी आणि स्थानिक कलावंतांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने हा उपक्रम हाती घेतला आहे. राज्यभर असे महोत्सव आयोजित केले जात आहेत. त्यामुळे स्थानिक कलावंतांना प्रोत्साहन मिळून सांस्कृतिक क्षेत्रात चैतन्य निर्माण होत आहे. शासनाने कला संस्कृतीचे दर्शन घडवितानाच स्थानिक कलावंतांना मोठे व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे आमदार श्री मिटकरी यांनी सांगितले.
अकोला जिल्ह्यातील मातीतल्या कलावंतांना सुद्धा हे हक्काचं विद्यापीठ उपलब्ध करून देण्याकरता महाराष्ट्र शासनाने जे अत्यंत स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवण्यासाठी प्रयत्न केले, त्याबद्दल माननीय जिल्हाधिकारी महोदयांचे आणि सर्व अकोला जिल्हा प्रशासनाचे मी मनपूर्वक आभार मानतो.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातील निरनिराळ्या प्रांतातील संस्कृतीचे आदानप्रदान, त्यांचे संवर्धन या उद्देशाने पाच दिवसीय महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. यामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितजी पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री सन्माननीय सुधीरजी मुनगंटीवार, तसेच अकोला जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागातर्फे जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात येत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.